दहिवडी तालुका माण येथे क्रांतीवीर उमाजी नाईक जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेला मोठ्या संख्येनं रामोशी बांधव सहभागी झालेले होते. यावेळेला भव्य दहिवडी शहरातून क्रांतीवीर उमाजी नाईक पुतळ्याची मिरवणूक काढण्यात आलेली. धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण मिळावे यासाठी पंढरपूर येथे उपोषण करण्यात येत आहे. या राज्यव्यापी उपोषणाला हरणाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन रणजित भैया देशमुख यांनी नुकतीच भेट दिली व धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण मिळावे या मागणीसाठी आपण सरकार दरबारी प्रयत्न करू आणि आपण या उपोषणाला पाठिंबा देत आहोत असे जाहीर केलेले आहे. माण खटाव ॲग्रो प्रोसेसिंग सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रभाकरजी घारगे यांचा वाढदिवस नुकताच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेला विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. माण तालुक्याचे भावी आमदार म्हणून प्रभाकर देशमुख यांच्याकडे पाहण्यात येत आहे. शरदचंद्रजी पवार यांचे कट्टर समर्थक आणि सहकारी म्हणून त्यांची ओळख आहे. आगामी निवडणुकीमध्ये ते आमदार म्हणून निवडून येतील असा विश्वास लोकांनी यावेळेला व्यक्त केला. आपण पाहत आहात mandeshi news. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी माणदेशी न्यूजला सबस्क्राईब करा.